गेवराई शहरामध्ये ऐतिहासिक चिंतेश्वर मंदिर आहे. या मंदिरामध्ये श्रावण महिन्यामध्ये गेवराई तालुक्यातील तमाम जनता भाविक या मंदिरात दर्शनाला येतात. या मंदिराचे प्रथम मंदिराचा आपण नकाशा पाहूया. या मंदिराच्या समोर तीन समाधी आहेत, त्या मागातील बाबाच्या आहेत. पुढे गेल्यानंतर या तीन समाध्या बाबाच्या आहेत. भले मोठे पटांगण या मंदिराला उपलब्ध असून सोमवारी या बाऱ्या लागतात. इथं गेल्यानंतर या पहिल्या पायरीवर गेल्यानंतर पुढे गणपतीचे मंदिर आहे. प्रथम दर्शन आहे. हे हॉल आहे. हे पुढे गेल्यानंतर हे हॉल, ही सण जागा, मंडप, हे गणपतीचे पहिले मंदिर लागते. गणपतीचे दर्शन घेतल्यानंतर पुढे महिला भरपूर आहेत. आजही दर्शनाला प्रचंड गर्दी आहे, गर्दी आहे प्रचंड. हे गणपतीचे मंदिर. त्यानंतर हे नंदी महादेवाचे मंदिर, नंदीचे मंदिर, नंदी आहे. महादेवाच्या दर्शन घ्यायला जायच्या आधी मंदिर नंदी आहे. म्हणून आपण आता मुख्यद्वारात चिंतेश्वर मंदिरात हे नंदी आहे. आता चिंतेश्वर मंदिरात आपण दाखल झालो आहोत. ही आतमध्ये फार जुन्या काळाचे मंदिर आहे. सर्व दगडी बांधकामाचं हे मंदिर असून प्रचंड प्रमाणात ही गर्दी होत असते. सकाळपासून या महिन्यात सकाळी 3 वाजल्यापासून या मंदिरात भक्ताची गर्दी होत असते. हे मुख्य मंदिर आहे. आपण आता या गर्दीमध्येच उभा आहोत. हे मुख्य मंदिर चिंतेश्वर भगवंताचं हे हेमाडपंथी मंदिर आहे. सगळं दगडी बांधकाम या मंदिराचं आहे. या चिंतेश्वर महाराज मठाधीश दिलीप बाबा घोगे मसन्नाथ महाराज या मंदिराचे बाबा आहेत. या ठिकाणी अत्यंत शांततेतपणे महादेवाचे दर्शन, चिंतेश्वर भगवानाचे दर्शन जनता घेत असती. नागरिकांनी हे चिंतेश्वर मंदिर, हे चिंतेश्वर भगवान आपल्याला दिसत आहे.
दर्शन घेऊ शकतो आपण लांबून. हे चिंतेश्वर भगवानाचं भगवंत आहे. ही मूर्ती आहे चिंतेश्वर भगवंताची. या आतमध्ये महिला मंडळ पूजा करीत आहेत. हे चिंतेश्वर मंदिराची मूर्ती. आपल्याला जास्त वेळ थांबता येत नाही. बाहेर हे मारुती मंदिर आहे, मारुतीची मूर्ती आहे. हे कोणी आल्यानंतर आतमधून आल्यानंतर मारुतीचे मंदिर आहे बाहेर. मारुतीची मंदिराची पूजा करायची. त्यानंतर पुढे येऊन पुढे झाल्यानंतर इथं माळ आहे, बाबाचं बायचं ठिकाण आहे. हे सिद्ध साईबाबा मंदिर आहे. हे मोकळं मंदिराची स्पेस आहे, स्पेस आहे मंदिराची मोकळी. हे मंदिराचं बांधकाम जुनं आहे सगळं. पुढे गेल्यानंतर हे नागदेवतेचे मूर्ती आहे. नागदेवची मूर्तीचे दर्शन घेऊन हे प्रांगण आहे, हॉल आहे मोठा. हे भक्तजन पूजा करतात. हा मोठा दगडी बांधकामाचं मंदिर हे आहे. हे जुनं नवीन मंदिर सभामंडप टाकलेला आहे. सभामंडप हे प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांसाठी, जनतेसाठी उपलब्ध आहे. पुढे गेल्यानंतर आपण हे नवं सभामंडप पाहत आहोत. प्रचंड मोठं मंदिर चिंतेश्वर भगवंताचं आहे. या ठिकाणी दररोज 20 ते 25 हजार लोक दर्शन घेतात. हे बाबाचं आहे. मसननाथ महाराज म्हणजेच दिलीप बाबा घोगे हे पूजा करीत आहेत. इथे भक्तांना ते दर्शन देतात आणि महाप्रसादसुद्धा देत असतात. दररोज या ठिकाणी सकाळी बाहेर बी येतात, पण आज पूजा चालू असल्यामुळे आज इथंच प्रसाद आणि दर्शन देतात. हे दिलीप बाबा घोगे तो मसननाथ महाराज आहेत. या ठिकाणी सर्व आलेल्या भक्तांना हे दर्शन आणि प्रसाद महाप्रसाद देतात.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव अशा घोषणा करीत नागरिक भाविक इथे दर्शन घेतात. हे पुढे गेल्यानंतर हे मंदिर आहे. ही मंदिराची बाजू आहे. ही विहीर आहे मोठी, त्याला बारव म्हणतो आपण. 24 तास पाणी असतं, पण आता ही बंद केली आहे. फार मोठी बारव आहे. मंदिराचा परिसर. हे हौद आहे हातपाय धुवायला बाहेर आल्यानंतर. हे प्राणांगण आहे. हे हौद आहे, विहीर आहे मोठी, त्याला बारव म्हणतो आपण. हे बाबा बसत असतात. हे ठिकाण आहे. हे मंदिराचे ओपन प्लेस आहे. सोमवारी प्रचंड गर्दी होती. हे मंदिराचं मंदिर आहे. वर कळस आहे. हे मंदिर सोमवारी जनता बारीने यावं दर्शनाला, यासाठी कंपाऊंड केलेलं आहे. हे मोठा प्लेस आहे. सोमवारी हा सगळा परिसर जनतेने नागरिक लाईनीने उभा राहून उपस्थित असतात, त्यामुळे भरतो. हे मंदिराचा मोठा परिसर आहे. इथे सोमवारी नागरिक लोक येऊन आपले महाप्रसाद घेऊन महाप्रसादसुद्धा या ठिकाणी वाटप असतात. साधारणतः 20 ते 25 हजार नागरिक सोमवारी या चिंतेश्वर महाराजाचं दर्शन घेतात. तर दररोज मंदिरात सकाळपासूनच सायंकाळी सकाळी 3 वाजल्यापासून या परिसरात महादेवाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी होत असते. हे मंदिराच्या समोरचा भाग आहे. ही नदी आहे गेवराईची. हे परिसर आहे गाड्या थांबायला, प्रसाद घ्यायला. असा हा मंदिराचा प्रसाद घेण्यासाठी हे गाड्या लावण्यासाठी पार्किंग आहे. पुढे गेल्यानंतर हे पूल आहे. पुलाच्या इकडे गेल्यानंतर गौमातेचं आश्रम, त्या पुढे गेल्यानंतर गौमातेचं आश्रम आहे मंदिराचं. हे असे मंदिर हे बाहेरून दिसते. हे मंदिर परिसर आहे. काही नियम या ठिकाणी नियमसुद्धा लावण्यात आले आहेत. सूचना मंदिराचे फलकावर देण्यात आले आहेत, त्यासुद्धा आपण पाहू शकतो. कशा पद्धतीने नियमात बसून हे मंदिर चालवतात. अत्यंत शांततेत हे मंदिर चालू आहे.